विद्यार्थ्यांना 1000 वह्यांचे मोफत वाटप. SVCS high school Boramani प्रशालेचे उळे गावाचे उपसरपंच तथा सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री नेताजी भाऊ खंडागळे यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्ताने 1000पेक्षा जास्त वह्यांचे वाटप करण्यात आले. श्री नेताजी भाऊ खंडागळे हे सह्याद्री फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक कार्य करत आहेत. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या व एक उद्योजक म्हणून यशस्वी राजकारणी म्हणून कार्य करत सामाजिक उत्तरदायी निभावणारे असे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा ध्यास करणारे, ज्ञानसाधनेच्या मार्गातील अडथळे लक्षात घेऊन कार्य करणारे श्री नेताजी भाऊ खंडागळे. या प्रसंगी पूज्य श्री वीरतपस्वी आणि तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन श्री नेताजी भाऊ खंडागळे, सरपंच राज साळुंके, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक श्री केदार विभूते, सोसायटी चेअरमन वजीर मुजावर, तंटामुक्त अध्यक्ष रफिक मुजावर, केंद्रप्रमुख वनमाने सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक मंजागोळे सर, वैभव अलसगे, आकाश माशाळे, सैफन फुलारी, सुभाष भोसले, शिवराज विभूते, प्रकाश आवटे आदी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. मुख्याध्यापक श्री अतनुरे सर यांनी महास्वामीजींच्या आशीर्वादित हार, शाल, अहवाल पुस्तिका देऊन श्री खंडागळे यांचा सत्कार केला. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार स्वागतानंतर सह्याद्री फाउंडेशनच्या वतीने मुख्याध्यापक श्री अतनुरे सर व पर्यवेक्षक श्री बिराजदार सर यांचा श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार केला. त्यानंतर सत्कार मूर्ती व वही भेट देणारे श्री खंडागळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक श्री अतनुरे सर यांनी खंडागळे यांच्या कार्याचे कौतुक करत आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री प्रवीण कुंभार सर यांनी केले. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिराती देण्यासाठी संपर्क 9561036596.